मुक्त विद्यापीठ दोन हजार चोवीस प्रवेश मित्रांनो सुरू झालेले आहेत. खूप दिवसापासून सुरू आहेत. थोडासा व्हिडिओ लेट झाला, काही विषय नाही. पंधरा फेब्रुवारीपर्यंत डेट एक्सटेंड झालेली आहे मित्रांनो. पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही इग्नूच्या कोणत्याही कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊ शकता, ऑनलाईन डिस्टन्स लर्निंग कोर्सेसमध्ये वेगवेगळ्या. ठीक आहे. तर हा जो जानेवारी सायकल आहे, तर बघा, लक्ष द्या, कोर्सेस बघा कोणते आहेत. हे सर्टिफिकेट कोर्स वगैरे आहे. त्याच्यामध्ये बॅचलर ऑफ आर्ट आहे, इकॉनॉमिक्स आहे, इंग्लिश आहे, बॅचलर ऑफ हिंदी आहे. ठीक आहे. आर्ट्स, ऑनर्स, इकॉनॉमिक्स, सगळ्या गोष्टी, सगळे याच्यामध्ये कोर्स जे लिस्टमध्ये खूप जास्त आहेत पहा. Bachelor of science, bachelor of psychology, arts, Sanskrit, sociology, सगळे याच्यामध्ये कोर्सेस उपलब्ध आहेत मित्रांनो. तर ज्यांना पाहिजे, ॲडमिशन करायची आहे, ते ॲडमिशन करू शकता. टोटली ऑनलाईन फी भरणे याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली सेंटर निवडू शकता. जर ज्यांना जवळचं सेंटर पाहिजे त्यांनी चौकशी करा, जवळ जो स्टडी सेंटर आहे त्याच्यामध्ये खरंच हा कोर्स उपलब्ध आहे का? कारण काय होते, काही जे चांगले कोर्सेस आहेत, जसा एम बी ए वगैरे झाला किंवा काही ॲग्रिकल्चर रिलेटेड काय कोणत्याही असो, जे चांगले टॉप कोर्सेस आहेत, साय इंग्लिश मिडियम जे वगैरे आहेत, तर ते नागपूर सारख्या ठिकाणी त्यांचे स्टडी सेंटर आहेत किंवा जिल्ह्याच्या लेवलवर. कारण हे म्हणजे कॉलेजमध्ये बाकीच्या देत नाही. बी एस सी वगैरे तुम्हाला मिळून जाईल, B A, B S C हे कुठेही मिळून जाईल तुम्हाला. बॅचलर ऑफ सोशल वर्कसुद्धा याच्यामध्ये. तर असे कोर्सेस आहेत, तर त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ऑनलाईन रजिस्ट्रेशन फी वगैरे भरा. वेगवेगळे फी आहेत, हजार रुपयापासून तर पाच पन्नास हजारपर्यंत फीजचे कोर्सेस याच्यामध्ये आहेत. सर्टिफिकेट, तर ज्यांचे ग्रॅज्युएशन नाही झालं आहे, ठीक आहे, कंप्लीट नाही झाला आहे, ग्रॅज्युएशन करायची इच्छा आहे घरी राहून, ते वगैरे करू शकतात. आणि सिलेबस वगैरे चांगला राहते, एक्झामिनेशन सेंटर पण तिथं मिळतो. ठीक आहे. ज्यांना सिरियसली करायचं आहे, पाच सहा दिवस, दहा दिवस अभ्यास करूनसुद्धा तुम्ही पेपर काढू शकता, प्रामाणिकपणे जर अभ्यास केला थोडासा. मेन पॉईंट कशा पद्धतीनं जे जवळपास आपले लोक आहेत, कार्यकर्ते, ठीक आहे, स्टुडंट्स वगैरे, ते ऑफिस कार्यालयामध्ये येऊन व्हिजिट करू शकता, कशा पद्धतीनं एक्झाम पास करायची इग्नूचे, कशा पद्धतीने इव्हॅल्युएशन वगैरे सगळे. ठीक आहे. तर ह्या सोप्या मार्गदर्शन करण्यात येईल मित्रांनो. तर लक्ष द्या, हे पूर्ण तुम्हाला दाखवत आहे, पूर्ण कोर्सेस आहेत मित्रांनो, ड्युरेशन वगैरे. ठीक आहे. फीज कमी जास्त आहे, पाच हजार, सात हजार. ठीक आहे. सात हजार फीज म्हणजे कसा, तीन वर्षाचा जर कोर्स असेल तर त्याची कंबाईन फी राहते अठरा हजार किंवा बावीस पंचवीस हजार. तर वर्षाचे सात हजार किंवा पाच हजार, ते डिपेंडिंग अपॉन फीज आहे वेगवेगळ्या. एवढ्या डिटेल्समध्ये आपण प्रत्येक कोर्सेसचे माहिती नाही देऊ शकत, पण सांगत आहे तुम्हाला इन्फॉर्मेशनसाठी. तर ज्यांना काही कोर्स करायचे आहेत ते रजिस्ट्रेशन करू शकता. पंधरा फेब्रुवारीपर्यंत रजिस्ट्रेशन तारीख आहे. त्याच्यानंतर लेट फी वगैरे लागते. ठीक आहे. कुणाला डिटेलमध्ये इन केस एखादी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये विचारू शकता की हा कोर्स अवेलेबल आहे का किंवा हा कोर्स करायला काय पात्रता वगैरे, तर ते कॉमेंटमध्ये विचारू शकता. त्यांना डायरेक्टली रिप्लाय वगैरे येऊन जाईल कॉमेंटमध्ये आन्सर. ठीक आहे, काही विषय नाही. तर अशा पद्धतीनं आहे. तर हे हा इंदिरा गांधी नॅशनल ओपन युनिव्हर्सिटीज आहे मित्रांनो. मुक्त विद्यापीठामध्ये खूप साऱ्या युनिव्हर्सिटीज आहेत, पण हा स्पेशल व्हिडिओ जो आहे दोन हजार चोवीस जानेवारी सायकल. तर हा Indira Gandhi National Open University, ठीक आहे. नाहीतर कोणत्या म्हणाल वाय सी एम वगैरे त्याच्यासाठी नाही, त्याचा वेगळा आहे, ठीक आहे, त्याचा वेगळा व्हिडिओ बनवतो मी. तर अशा पद्धतीनं आहे, कारण सायकल्स हे जे इग्नू आहे ते दोन सायकलमध्ये एक्झाम घेते, एक जुलै आहे एक जानेवारी. तर हा ज जानेवारीसाठी ॲडमिशन, याची जे एक वर्षाचा कोर्स आहे तर डिसेंबरपर्यंत संपेल आणि जो जुलैचा राहते तो नेक्स्ट, ठीक आहे, तर मेपर्यंत जूनपर्यंत अशा पद्धतीनं आहे, ठीक आहे. तर ज्यांना ॲडमिशन करायचे आहे ते रजिस्ट्रेशन करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे मी, काही विषय नाही, ठीक आहे. आणि अशाच धमाकेदार माहितीसाठी चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुमच्या सर्वांच्या लाडकी Gavakadche Guruji.